Hello मित्रांनो, C S success mantra चॅनलमध्ये मी चंद्रकांत पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, यश कसं प्राप्त करायचं किंवा यश कसं मिळवायचं याचे नियम आपण अभ्यासत आहोत आणि त्यातला बारावा नियम मी आज तुम्हाला सांगणार आहे. बारावा जो नियम आहे तो आहे सवय. मित्रांनो, आपल्या सवयी आपल्यावरती राज्य करतात. सवय ही माणसाच्या आयुष्यातील एक अतिशय मोठी शक्ती आहे. सवयींकडे लक्ष द्या. सवयी माणसाला घडवतात, सवयी माणसाला नष्टसुद्धा करतात. सवयी केवळ इच्छाशक्तीच्या बळावर तुटत नाहीत किंवा स्वतःहून आपले आपण कधीही सुटत नाहीत. वाईट सवयींच्या जागेवर चांगल्या सवयी ठेवाव्या लागतात. पुन्हा पुन्हा केलेल्या कुठल्याही गोष्टीची सवय आपल्याला लागते. पुन्हा पुन्हा केलेली प्रत्येक कृती ही सवय जडवणारी असते. जी कुठली सवय आपल्याला आहे ती आपणच विकसित केलेली आहे. जेव्हा आपण वाईट सवयींचे पालनपोषण करून त्यांना मोठे करतो, त्या सवयींचे परिणाम आपल्यासमोर येणारच असतात. हे परिणाम आपल्याला कदाचित न आवडणारे सुद्धा असू शकतात, तरीही आपल्याला हे परिणाम मिळणारच असतात. ते परिणाम आपल्याला आवडतात की नाही हा मुद्दा त्या ठिकाणी त्यावेळी उपस्थित करता येत नाही. शेवटी बी आणि फळाचा प्रश्न आहे. म्हणजे बी एक असेल तर फळ दुसरं कसं मिळेल? म्हणून निसर्ग जो असतो तो बक्षीस किंवा शिक्षा आपल्याला देत नाही, तर तो फक्त आपल्या सवयींचे परिणाम आपल्याला देतो. आपण सर्वजण एक सफल yashaswi jivan जगण्यासाठीच जन्माला आलेलो असतो, परंतु आपल्या सवयी आणि वातावरण यामुळे आपण अपयशाच्या दिशेने जातो. आपण जिंकण्यासाठी जन्माला येतो, पण परिस्थितीमुळे, वातावरणामुळे आपण हरायला शिकतो. आपण पुष्कळ वेळा असं ऐकतो की अमुक एक माणूस काय नशीबवान आहे, त्याने मातीला हात लावला तरी तिचं सोनं होतं, किंवा अमका तमका अगदी कम नशिबी आहे, तो ज्याला हात लावेल त्याची माती होते. पण हे खरं नसतं. तुम्ही जर नीट अभ्यास केलात तर असं दिसून येईल की यशस्वी माणूस प्रत्येक व्यवहारात योग्य त्याच गोष्टी करत असतो आणि अयशस्वी माणूस प्रत्येक व्यवहारात त्याच त्याच चुका पुन्हा पुन्हा करत असतो. एक गोष्ट इथं लक्षात ठेवा, केवळ सरावाने माणूस परिपूर्ण होत नाही, तर योग्य व आवश्यक बाबींच्या सरावानेच माणूस परिपूर्ण होतो. आपण सरावात ज्या गोष्टी पुन्हा पुन्हा करतो त्या पक्क्या होतात. काही माणसं चुकांचाच सराव करतात आणि त्यात प्रावीण्य मिळवतात, म्हणजे त्यांच्या चुकांमध्येच ते तरबेज होतात आणि त्या चुका त्यांच्या हातून सहजगत्या घडतात. एखादा वाघबगार कसबी कारागीर असतो, तो अगदी अवघड कामसुद्धा इतक्या सफाईदारपणे सहज करत असतो की बघणाऱ्याला मात्र ते अगदी सहज सुलभ त्या ठिकाणी भासतं. त्या कारागिराला जे जमतं, कारण आपल्या कामातील मूलभूत बाबींमध्ये त्याने प्रावीण्य मिळवलेलं असतं. काही लोक बढतीच्या आशेने चांगलं काम करतात,
पण चांगलं काम करण्याची ज्याला सवय असते.
ते तोच खरं तर बढतीचा लायक असतो.
चांगली सवय जोपासणं हे शेत नांगरण्यासारखं असतं. त्यासाठी वेळ लागतो. आतून प्रेरणा मिळाली की ती गोष्ट करायला माणूस सुरुवात करतो. अंतःप्रेरणेने तो ती चालू ठेवतो आणि सवयीने ती गोष्ट आपोआपच घडू लागते. प्रतिकूल परिस्थितीत धैर्य दाखवा. मोहाच्या क्षणी स्वतःवर ताबा ठेवा. क्लेशकारक परिस्थितीत सुद्धा आपली आनंदी वृत्ती कायम ठेवा. नि निराशाजनक परिस्थितीत खंबीरपणा दाखवा. अडथळ्यातून संधी शोधा. हे गुण असणं म्हणजे काही योगायोग नव्हे. सतत आणि दृढपणे केलेल्या मानसिक आणि शारीरिक सरावाने हे गुण अंगी रुजतात. आपण जसं वागण्याचा नेहमी सराव करतो, मग ते चांगलं असो किंवा वाईट असो, तसंच आपण कसोटीच्या प्रसंगात सुद्धा वागतो. लहान सहान गोष्टीत भेकडपणा आणि अप्रामाणिकपणा दाखवून आपण वाईट सवयींचा सराव करतो आणि मोठ्या महत्त्वाच्या गोष्टी चांगल्या प्रकारे हाताळू अशी आशा आपल्या मनामध्ये बाळगतो. पण तसं घडत नाही, कारण आपण चांगल्या सवयींचा सराव केलेला नसतो. आपण एकदा स्वतःला खोटं बोलण्याची सवय सवलत दिली की दुसऱ्यांदा खोटं बोलणं सोपं जातं, तिसऱ्यांदा खोटं बोलणं अधिक सोपं जातं आणि मग ती सवयच आपल्याला जडते. यशाचं तत्त्वज्ञान आहे की करत राहा आणि दूर राहा. आता इथं जे केलं पाहिजे ते करत राहा आणि हानिकारक गोष्टीपासून दूर राहा. मनुष्यप्राणी हा तर्कनिष्ठ कमी आणि भावनाप्रधान जास्त आहे. प्रामाणिकपणा आणि सचोटी हा आपल्या विश्वासाचा आणि सरावाचा परिणाम असतो. ज्या गोष्टीचा आपण दीर्घकाळ सराव करतो ती आपल्या व्यक्तिमत्वाचा आणि सवयीचा भाग बनते. एखादा नेहमीच खरं बोलणारा माणूस जेव्हा प्रथमच खोटं बोलला की तो पकडला जातो. या उलट नेहमीच खोटं बोलणारा माणूस प्रथमच ज्यावेळेस खरं बोलला की तो पकडला जातो. स्वतःशी आणि इतरांशी प्रामाणिक किंवा अप्रामाणिक राहणं यापैकी कोणतीही गोष्ट वारंवार केली की तिची सवय आपल्याला लागत असते. आपली विचार करण्याची पद्धतसुद्धा सवयीची होते. आपण सवयी लावून घेतो आणि सवयींनी आपलं चारित्र्य त्या ठिकाणी घडतं. आपल्याला सवय लागते हे कळायच्या आतच आपल्याला सवय लागलेली असते. म्हणूनच योग्य विचार करण्याची सवय लावून घेणं हे गरजेचं असतं. कोणीतरी असं म्हटलेलं आहे की आपल्या विचारातून कृती होते, कृतीतून सवयी जडतात आणि सवयीतून आपलं चारित्र्य घडतं आणि चारित्र्यातूनच आपलं भवितव्य ठरतं. व्यक्तीला चांगल्या सवयी असतील तर त्याचं चारित्र्य चांगलं आहे असं आपण म्हणतो. वाईट सवयी असलेला माणूस चारित्र्यहीन आहे किंवा त्याचं चारित्र्य वाईट आहे असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे आपल्याला सुद्धा आपले आईवडील ज्यावेळेस आपण लहान होतो त्यावेळेस सांगायचे की तू चांगल्या सवयी लावून घे, कारण सवयींनी चारित्र्य घडतं. चांगल्या सवयी लागायला वेळ लागतो, परंतु त्यांच्यामुळे आपलं जगणं सोपं होतं. वाईट सवयी पटकन लागतात, पण त्यांच्यामुळे जगणं अवघड होऊन जातं.
आता सवयींबद्दल बोलताना या सवयी आपल्या अंगवळणी कशा पडतात हे आपण पाहूया. एक टन वजनापेक्षा जास्त वजन आपल्या केवळ सोंडेने उचलणारा हत्ती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. एका खुंटाला बारीक दोरखंडाच्या साहाय्याने बांधलेल्या स्थितीमध्ये राहणं हत्तीच्या अंगवळणी कसं बरं पडत असेल हा प्रश्न आपल्या मनामध्ये पडतो. हत्ती ज्यावेळेस लहान असतो त्यावेळेस त्याला एका मजबूत साखळीने मोठ्या झाडाला बांधतात. हत्तीच्या मानाने साखळी आणि झाड त्यावेळी भक्कम असते, कारण तो त्यावेळेस लहान असतो. मग अशा छोट्या हत्तीला बंधनात राहण्याची सवय नसते, म्हणून तो काय करतो तर साखळीला हिसके देत तो तोडण्याचा ते प्रयत्न करतो, परंतु त्याचे प्रयत्न हे केवळ निष्फळ ठरत असतात. एक दिवस त्याच्या असं लक्षात येतं की या ओढा ओढण्या तोडण्याचा काही उपयोग नाही. तो थांबतो आणि एका जागी स्थिर होतो. आता साखळीने बांधून घेणं त्याच्या अंगवळणी पडलेलं असतं. तोच छोटा हत्ती जेव्हा मोठा होतो तेव्हा त्याला एका लहानशा खुंटाला बारीक दोरखंडाने बांधून सुद्धा भागतं, कारण केवळ एका झटक्यात हत्ती त्या ठिकाणी मोकळा होऊ शकतो, परंतु तो जात नाही, कारण ते त्याच्या अंगवळणी पडलेलं असतं. प्रत्येक माणसाचं घडणं विविध मार्गांनी कळत नकळत पद्धतीने सतत चालू असतं. जसं ज्या प्रकारची पुस्तकं आपण वाचतो त्यातून, आपण पाहत असलेले चित्रपट, टी व्हीवरील कार्यक्रमातून, आपण ऐकत असलेल्या संगीतातून सुद्धा माणसाचं घडणं कळत नकळत पद्धतीने चालू राहतं. आपल्या मित्रपरिवाराच्या सहवासातून आपण जे टी व्हीवर पाहतो त्यातून सुद्धा आपल्या वर्तणुकीमध्ये बदल घडून येतो. म्हणजे आपल्या नीतिमूल्यांवर, विचारांवर आणि संस्कृतीवर मोठ्या प्रमाणावर टी व्हीसारख्या काही गोष्टींचा परिणाम होत असतो. टी व्ही आपल्याला खरं तर खूप चांगली आणि उपयुक्त माहिती पुरवत असतो, परंतु त्याचबरोबर आपली अभिरुची बिघडवण्यामध्ये, नीतिमूल्यांचे घसरण घडवून आणण्यामध्ये, अल्पवयीन गुन्हेगारीचं प्रमाण वाढवण्यामध्ये टी व्हीने मोठ्या प्रमाणावरती हातभार लावलेला आहे. आणि आता तर काय, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे आणि मोबाईलचे सुद्धा दुष्परिणाम आपल्याला सर्वदूर दिसत आहेत. आता आपल्याला जर यशस्वी व्हायचं असेल तर आपण आपलं जे सुप्त मन आहे त्याला सकारात्मक असं खाद्य आपण पुरवलं पाहिजे. म्हणजे ते जे मन आहे ते आपल्याला योग्य मार्गाने घेऊन जाईल आणि आपल्याला यश काबीज करता येईल. यशस्वी माणसाचं रहस्य जर आपण पाहिलं तर ते कशात आहे, तर अपयशी माणसांना जे करायला आवडत नाही किंवा जे ते करणार नाहीत अशा गोष्टी करण्याची सवय ही माणसं लावून घेतात. अपयशी माणसांना ज्या गोष्टी करायला आवडत नाहीत अशा गोष्टींचा जरा विचार करा. त्याच गोष्टी यशस्वी माणसाला सुद्धा करायला आवडत नाहीत, पण तरीही ते त्या करतात. आता उदाहरणादाखल, अपयशी माणसांना शिस्त, कष्ट किंवा वचनबद्धता आवडत नाही. यशस्वी लोकांनाही शिस्त, कष्ट आवडत नाही. आता जर एखादा ॲथलीट असेल किंवा एखादा रनर असेल तर तो रोज पहाटे उठतो आणि सराव करतो. कठोर शिस्त त्याला आवडत नाही आणि ती नकोशी वाटते, पण तरीसुद्धा त्याला यश प्राप्त करून घेण्यासाठी तो ते सतत करत राहतो. पण तरीही ते शिस्तबद्ध आणि कष्ट त्या ठिकाणी ते करतात, कारण त्यांना तसं वागण्याची सवय लागलेली असते. अपयशी माणसांना मात्र तशी सवय लागलेली नसते. सवयी लागताना त्याचं स्वरूप मात्र क्षुल्लक असतं, परंतु पुढं पुढं मात्र त्या न सुटण्याइतपत त्या पक्क्या होत जातात. मनोवृत्ती म्हणजे आपल्या सवयी असतात, म्हणून ती बदलता येते. शेवटी हा आपल्या जुन्या वाईट सवयी मोडून नव्या चांगल्या सवयी लावून घेण्याचा प्रश्न असतो. वाईट सवयी बदलण्यापेक्षा त्या लागूच न देणं अधिक सोपं असतं. मोह टाळता आला तर चांगल्या सवयी लागतात. आनंदी असणं किंवा असमाधानी असणं यासुद्धा आपल्या सवयी आहेत. आपल्याला एखाद्या गोष्टीची सवय लावून घ्यायची असेल किंवा एखादी जुनी लागलेली चुकीची सवय बदलायची असेल तर आपल्याला जे आपण ठरवलेलं असेल ते प्रत्यक्षात आणण्यासाठी एक वेगळा कार्यक्रम, एक विशिष्ट कार्यक्रम निश्चित करणं गरजेचं आहे आणि प्रत्यक्ष कार्यवाहीसाठी आपल्या मनाला तयार करणं गरजेचं आहे. आणि सवय लागेपर्यंत हा कार्यक्रम आपण सलग एकवीस दिवसपर्यंत करत राहणं गरजेचं असतं. म्हणजे एखादी गोष्ट जर आपण सतत एकवीस दिवस करत राहिलो तर निश्चित आपल्याला त्या गोष्टीची सवय लागते किंवा एखादी जुनी लागलेली सवयसुद्धा या प्रक्रियेतनं आपल्याला बदलता येते. एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आयुष्यात चांगला बदल घडवून आणण्यासाठी एकवीस दिवसांचे जागरूक प्रयत्न ही फार मोठी किंमत आपल्यासाठी नाही, तर ते करायला आपल्याला काही हरकत नाही. हे सारं ऐकायला साधं वाटतं पण करणं सोपं नाही, कारण एखादी गोष्ट सलग एकवीस दिवस करत राहणं हे सुद्धा माणसांना किंवा आपल्यासारख्या व्यक्तींना जड जातं. म्हणूनच फारच थोडे या दिशेने असे प्रयत्न करतात आणि त्यात यश प्राप्त करतात. आणि जे एखादी गोष्ट करण्यासाठी एकवीस दिवस कष्ट घेत नाहीत त्यांना मात्र यश मिळवणं किंवा ती सवय बदलणं अनिश्चित होऊन जातं. शेवटी जाता जाता तुम्हाला एकच सांगू इच्छितो की आपल्या सवयींनी आपलं चारित्र्य घडत असतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये यश प्राप्त करून घेण्यासाठी चांगल्या सवयींचा अंगीकार करणं हे आपलं परम कर्तव्य आहे आणि त्यासाठी तुम्ही सतत प्रयत्नशील राहिलं पाहिजे. धन्यवाद.